नमस्कार मित्रमैत्रिणींनो, कसे आहात तुम्ही? आपल्या M P S C school या चॅनलवर तुमचे खूप खूप मनापासून स्वागत आहे. तर आज आपण बघणार आहोत सिंधुदुर्ग किल्ला. या सिंधुदुर्ग किल्ल्याची माहिती घेताना आपण बघूया किल्ल्याची उंची, किल्ल्याचा प्रकार, किल्ल्याचे ठिकाण, किल्ल्याची स्थापना कधी झाली, किल्ल्याचा इतिहास, किल्ल्यावर पाहण्यासारखी ठिकाणे आणि किल्ल्याचे महत्त्व. चला तर मग आपण व्हिडिओला सुरुवात करूया. सिंधुदुर्ग किल्ला. सिंधुदुर्ग किल्ला हा महाराष्ट्राच्या सिंधुदुर्ग जिल्ह्यातील अरबी समुद्रात छत्रपती शिवाजी महाराजांनी बांधलेला हा एक जलदुर्ग आहे. सिंधुदुर्ग या किल्ल्याची उंची बघता ती दोनशे फूट इतकी आहे आणि जर या किल्ल्याचा प्रकार बघितला तर हा किल्ला जलदुर्ग या प्रकारात येतो आणि या किल्ल्याची चढाईची श्रेणी ही अगदी सोप्या पद्धतीची आहे. सिंधुदुर्ग या किल्ल्याचे ठिकाण भारतात महाराष्ट्र राज्यात सिंधुदुर्ग जिल्ह्यातील अरबी समुद्रात आहे. तसेच सिंधुदुर्ग या किल्ल्याची स्थापना ही पंचवीस नोव्हेंबर सोळाशे चौसष्ट रोजी झाली असून या किल्ल्याची सध्याची अवस्था अगदी व्यवस्थित आहे. भारत सरकारने या किल्ल्याला दिनांक एकवीस जून इसवी सन दोन हजार दहा रोजी महाराष्ट्रातील राष्ट्रीय संरक्षित स्मारक म्हणून घोषित केलेले आहे. यानंतर बघूया किल्ल्याचे महत्त्व. शिवाजी महाराजांच्या आरमारात या किल्ल्याला फार महत्त्व होते. किल्ल्याचे क्षेत्र कुर्टे बेटावर अठ्ठेचाळीस एकरावर पसरलेले आहे. तटबंदीची लांबी साधारण तीन किलोमीटर आहे. बुरुजांची संख्या बावन्न असून पंचेचाळीस दगडी जिने आहेत. ह्या किल्ल्यावर शिवाजी महाराजांच्या काळातील गोड्या पाण्याच्या दगडी विहिरी आहेत. त्यांची नावे दूध विहीर, साखर विहीर व दही विहीर अशी आहेत. या किल्ल्याच्या तटबंदीच्या भिंतीमध्ये छत्रपती शिवाजी महाराजांनी त्या काळी तीस ते चाळीस शौचालयाची निर्मिती केली आहे. या किल्ल्यामध्ये शिवाजी महाराजांचे शंकराच्या रूपातील एक मंदिर आहे. हे मंदिर इसवी सन सोळाशे पंच्याण्णवमध्ये शिवाजी महाराजांचे पुत्र छत्रपती राजाराम महाराज यांनी बांधले. सिंधुदुर्ग किल्ल्याचा इतिहास. छत्रपती शिवाजी महाराजांच्या आरमारी दलाचे आद्यस्थान मालवण येथील जंजिरा म्हणजे हा सिंधुदुर्ग किल्ला होय. महाराजांकडे तीनशे बासष्ट किल्ले होते. या सर्व किल्ल्यांचा पूर्वेस विजापूर, दक्षिणेस हुबळी, पश्चिमेस अरबी समुद्र आणि उत्तरेस खानदेश वऱ्हाड या देशापर्यंतचा विस्तार होता. भुईकोट आणि डोंगरी किल्ल्यांच्या बरोबरीने सागरी मार्गावरील शत्रूंची स्वारी परतून लावण्याची जलदुर्गाची निर्मिती महत्त्वाची आहे, हे ओळखून शिवाजी महाराजांनी सागरी किल्ले निर्माण केले. चांगल्या भक्कम आणि सुरक्षित स्थळांचा शोध घेऊन समुद्रकिनाऱ्याची पाहणी झाली. इसवी सन सोळाशे चौसष्ट साली मालवणजवळील कुर्टे नावाचे काळा कभिन्न खडक असलेले बेट किल्ल्यासाठी निवडले. महाराजांच्या हस्ते किल्ल्याच्या तटांची पायाभरणी झाली.
आज मोरयाचा दगड या नावाने ही जागा प्रसिद्ध आहे. एका खडकावर गणेश मूर्ती, एकीकडे सूर्याकृती आणि दुसरीकडे चंद्राकृती कोरून त्या जागी महाराजांनी पूजा केली. असं म्हणतात की किल्ला बांधण्यासाठी एक कोटी होन खर्ची पडले. उभारणीसाठी तीन वर्षांचा कालावधी लागला. ज्या चार कोळी लोकांनी सिंधुदुर्ग बांधण्यासाठी योग्य स्थळ शोधले त्यांना गावे इनामे देण्यात आली. ऐतिहासिक सौंदर्य लाभलेला सिंधुदुर्ग हा किल्ला ज्या कुरटे खडकावर तीन शतके उभा आहे तो शुद्ध काळा कभिन्न खडक मालवणपासून सुमारे अर्धा मैल समुद्रात आहे. या खडकावर समुद्रमार्गाने व्यापलेले क्षेत्र सुमारे अठ्ठेचाळीस एकर आहे. त्यांचा तट दोन मैल इतका आहे. तटांची उंची तीस फूट असून रुंदी बारा फूट आहे. तटास ठिकठिकाणी भक्कम असे एकंदर बावीस बुरुज आहेत. बुरुजाभोवती धारदार खडक आहे. पश्चिमेस आणि दक्षिणेस अथांग सागर पसरलेला आहे. पश्चिमेकडे आणि दक्षिणेकडे तटाच्या पायात पाचशे खंडी शिसे घातले असून या तटाच्या बांधणीस ऐंशी हजार होन खर्ची पडले. किल्ल्यावरील पाहण्यासारखे ठिकाणे. सिंधुदुर्गचे प्रवेशद्वार हे पूर्वेस आहे. पाण्यातून मनुष्य तटाजवळ उतरला की उत्तराभिमुख एक खिंड दिसते. या खिंडीतून आत गेले की दुर्गाचा दरवाजा लागतो. हा दरवाजा भक्कम अशा उमराच्या फळांपासून केला आहे. उमराचे लाकूड दीर्घकाळ टिकते. त्याला सागाच्या लाकडाची जोड दिली आहे. आत गेल्यानंतर मारुतीचे छोटेखानी मंदिर आहे. तेथूनच बुरुजावर जाण्यासाठी मार्ग आहे. बुरुजावर गेल्यानंतर आजूबाजूचा पंधरा मैलांचा प्रदेश सहज दिसतो. पश्चिमेकडे जरीमरीचे देऊळ लागते. आजही तेथे लोक वस्ती करून राहतात. श्री शिवराजेश्वरांचे देवालय व मंडपात महाराजांची अन्यत्र कुठल्याही किल्ल्यावर न दिसणारी बैठी प्रतिमा फक्त तुम्हाला येथे दिसेल. सिंधुदुर्ग किल्ल्याचे प्रमुख वैशिष्ट्य म्हणजे या किल्ल्यात आजही दर बारा वर्षांनी रामेश्वराची पालखी शिवराजेश्वर येथे येते. इंग्रजांनी हा किल्ला ताब्यात घेतल्यानंतर काही प्रमाणात तो उद्ध्वस्त करून टाकला. किल्ल्याच्या बांधणीसाठी वापरण्यात आलेला चुना आजही दिसतो. मराठ्यांचा भगवा ध्वज आणि त्यांचा ध्वजस्तंभ दोनशे अठ्ठावीस फूट उंच होता. त्यामुळे समुद्रातून दूरवर तो ध्वज सहज दृष्टीस पडत होता. ध्वजाला पाहून मच्छीमार खडकापासून लांब राहत असत. हा भगवा ध्वज इसवी सन अठराशे बारा पर्यंत फडकत होता. गडावर ठिकठिकाणी तोफा ठेवण्याच्या जागा आहेत. बंदुका रोखण्यासाठी तटाला भोके ठेवली आहे. सैनिकांसाठी पायखाने आहेत. छत्रपती शिवाजी महाराजांनी तीनशे वर्षापासून सार्वजनिक स्वच्छतेचा संदेश यातून दाखविला आहे, हे विशेष होय. कोकणातील सिंधुदुर्ग किल्ल्याची उभारणी ही छत्रपती शिवाजी महाराजांच्या दृष्टीने अत्यंत महत्त्वाची मानली जाते. सिंधुदुर्ग जिल्ह्याचा स्मृतिमय इतिहास म्हणजे हा किल्ला आहे. असंख्य मावळ्यांच्या साक्षीने आणि परिश्रमाने समुद्रात हा किल्ला उभा केला. तो आजही पर्यटकांना विशेष आकर्षित करतो. सिंधुदुर्ग किल्ला मालवणपासून सुमारे अर्धा मैल समुद्रात आहे. एकोणीसशे एकसष्ट साली तत्कालीन मुख्यमंत्री यशवंतराव चव्हाण यांनी तटाची दुरुस्ती केली. विशेष म्हणजे या किल्ल्यामध्ये एका नारळाच्या झाडाला दोन फांद्या वाय आकाराच्या होत्या. अलीकडे त्यातील एक फांदी जोराच्या वीज पडल्यामुळे मोडली आहे. याबरोबरच आपला आजचा व्हिडिओ येथेच पूर्ण झालेला आहे. आज आपण सिंधुदुर्ग किल्ल्याची संपूर्ण माहिती अभ्यासली आहे. मित्रमैत्रिणींनो, व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला पटापट लाईक करा आणि तुमच्या मित्रांसोबत शेअर करायला अजिबात विसरू नका. तसेच आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे मला कमेंटमध्ये नक्की कळवा. चला तर मग आपण भेटूया पुढील भागात एका नवीन व्हिडिओसह. तोपर्यंत काळजी घ्या स्वतःची आणि आपल्या कुटुंबाची.